हाय, माझे नाव नेहा. मी एक 20 वर्षाची तरुणी आहे. मी मुंबईत राहत होते. माझं शिक्षण 12वी झालेलं होतं. मी सध्या एका ऑफिसमध्ये जॉब करत होते. घरी आई बाबा व लहान भाऊ होता. माझे वडील आजारी असायचे, यामुळे त्यांना दवाखान्यासाठी पैसे लागायचे, म्हणून मी एका ऑफिसमध्ये जॉब करत होते. तर माझी आई BMCत स्वच्छतेचे काम करायची, यामुळे तिचाही थोडाफार पगार यायचा. माझा पगार, आईचा पगार यामध्ये वडिलांचं आजारपण, रूमचं भाडं हे सगळं आमच्या दोघीच्या पगारावर कसंबसं भागायचं. मी दिसायला सुंदर होते, यामुळे काही लग्नाची स्थळं माझ्यासाठी येत होते, पण घरच्या काही जबाबदाऱ्या असल्यामुळे मी ते नाकारत होते. माझी आई म्हणायची, तुला लग्न करायचं असेल तर करून टाक, घरची जबाबदारी मी कशी तरी सांभाळीन. काही दिवसांनी प्रवीण म्हणजे माझा लहान भाऊ, तोही मोठा होईल आणि काहीतरी काम नक्की करेल असं ती मला म्हणायची. पण वडिलांच्या आजारपणामुळे मी लग्नाचा निर्णय घेत नव्हते. मी जे ऑफिसमध्ये कामाला जात होते ते थोडंसं लांबच होतं, यामुळे लोकलने मी ऑफिसमध्ये जायचे. ऑफिसमध्ये मला मॅनेजरच्या जवळ बसून काम असायचे. त्यालाही आम्ही सर्वजण बॉस म्हणायचो. त्याचं फार वय नव्हतं, पण शिक्षणामुळे तो तिथपर्यंत पोहोचला होता. ऑफिसमधले काही मुलं माझ्यावर प्रेम करायला पाहत होते, हे मॅनेजरच्या लक्षात आल्यावर त्यांनी मला त्याच्या शेजारी कामासाठी ठेवले होते. यामुळे एकदा दरवाजा लावला की बाहेरच्यांना काही दिसत नव्हते. माझ्या मैत्रिणी म्हणायच्या, बॉसपासून सावध राहा, त्याला बायकांचा व मुलींचा खूपच नाद आहे. सुरुवातीला 1-2 दिवस तो मला खूपच गोड बोलायचा आणि हळूहळू मला जवळ बोलवायचा. मैत्रिणीने दिलेला सल्ला माझ्या लक्षात आला. तिच्याकडे मी आणखी चौकशी केली असता ऑफिसमधल्या 2-3 मुलींचा त्याने वापर करून घेतला होता. त्यांच्या त्यांच्या घरच्यांनाही माहीत झाल्यामुळे त्या मुलींना ते कामावर पाठवत नव्हते. यामुळे आता तुझा नंबर बॉसकडे लागेल असं माझ्या मैत्रिणीने मला पुन्हा सांगितलं होतं. हे सर्व सांगितल्यानंतरही मला नोकरी महत्त्वाची होती, कारण घरची परिस्थिती बेताची होती. काही दिवसांनी बॉस माझ्या खूपच जवळ यायचा व चित्र विचित्र इशारे करायचा. त्याविषयी मी त्याला बोललेही होते, पण त्याची सवय काही जात नव्हती. एके दिवशी त्याने आपल्या ऑफिसचा दरवाजा आतून बंद केला आणि अचानक माझ्याजवळ येऊन माझे बॉल कचाकच दाबू लागला व माझा हात त्याच्या पोपटाकडे नेऊ लागला. हळूहळू मलाही त्याचं आकर्षण वाटू लागलं, कारण लग्नाचं वय माझंही झालं होतं. यामुळे मीही हळूहळू त्याच्याकडे आकर्षित झाले होते. तो माझ्यापेक्षा 5 वर्षांनी मोठा होता. त्यांचं लग्न झालेलं असतानाही त्याला बाहेरचा खूपच नाद होता. या नादात तो आपला पगार उडवून टाकायचा आणि स्त्रियांचा उपभोग घ्यायचा. त्याची ही सवय त्याच्या बायकोलाही माहीत झाली होती. सुरुवातीला मी त्याला खूप विरोध करायचे, परंतु बराच वेळा तो चहामध्ये काहीतरी गुंगीचं औषध टाकायचा व मला त्याच्यासमोरच टेबलावर झोपवायचा आणि माझे सर्व कपडे काढून माझी चिमणी दनादन हाणायचा. शुद्धीवर आल्यानंतर त्यानं काय केलं आहे हे मला समजायचं. हळूहळू मलाही त्याची सवय झाली होती. यामुळे मीही त्याला फार विरोध करत नव्हते. नंतर तो कधीकधी पॉवरच्या गोळ्या खायच्या आणि सतत मला त्याच्या पोपटावर बसून ठेवायचा. ऑफिसमधल्या सर्वांना त्याचे आणि माझं लफडं माहीत झालं होतं, पण याविषयी ते फार बोलत नव्हते, कारण त्यांनाही आपली नोकरी टिकवायची होती. ऑफिसमधल्या बॉसने खूप दिवस माझा वापर करून घेतला होता. त्या बदल्यात मला तो जास्त पैसेही द्यायचा. एके दिवशी असाच एक प्रसंग घडला. तो म्हणजे तो मला खेळवत असताना अचानक एका मुलानं आम्हाला पाहिलं. त्यामुळे बॉस खूपच चिडला आणि त्या मुलाला त्याने कामावरून काढून टाकलं. तो मुलगा माझ्या घरी माझ्या भावाच्या वाढदिवसासाठी येऊन गेला होता. त्याने मग दुसऱ्या दिवशी मी ऑफिसमध्ये काय काय करते हे माझ्या घरच्यांना सांगितले. यामुळे आईबाबाही माझ्यावर चिडले होते. दुसऱ्या दिवशी ते मला म्हणाले, तू ते काम सोडून दे आणि दुसरीकडे काम बघ, नाहीतर सरळ लग्न करून टाक. यावेळी मीही मनामध्ये विचार केला की खूप दिवस खूप दिवस आपला कोणीतरी वापर करून घेतला तर नंतर आणि कोणी आपल्याशी लग्न नाहीच केले तर. म्हणून मी दुसऱ्या दिवसापासून ऑफिसला जाणं बंद केलं. पण तो बॉस मला 5-5 मिनिटांना फोन करायचा. त्याला माझ्याशिवाय जमतच नव्हतं. मी हळूहळू त्याचा फोन घेणं बंद केलं होतं आणि पुढच्या आयुष्याकडे वळण्याचा निर्णय मी त्यावेळी घेतला. काही दिवसांनी मला स्थळ म्हणून एक BMCत नोकरीला असणारा मुलगा नवरा म्हणून भेटला होता. पण त्यालाही त्या ऑफिसच्या बॉससारखाच नाद होता. त्यामुळे तोही मला रात्रभर झोपू देत नव्हता. शरीर सुखाचे वेगवेगळे प्रकार तो माझ्याकडून करून घ्यायचा. या गोष्टी मला आता आठवल्या की सर्व प्रसंग नजरेसमोर उभे राहतात, कारण त्या वयात अशा चुका कळत नकळतपणे अनेकाकडून होत असतात. म्हणून भूतकाळातील काही गोष्टी सोडून माणसाने नेहमी वर्तमान.